मनोज जरंगी पाटील यांना समर्थन देण्यासाठी बारशीतील आनंद का यांनी आपले उपोषण अखेर नवव्या दिवशी सुरूच ठेवले आहे या यावेळी त्यांची प्रकृती अतिशय चिंताजनक असून बारशीतील शेकडो कार्यकर्ते त्यांना भेटण्यासाठी येत आहेत तर काही युवकांनी बार्शी कडकडीत बंद ठेवण्याचे सर्व व्यापारी वर्गांना आव्हान केलेले आहे खरंच गेल्या वेळेस महाराष्ट्र बंद होता परंतु आता महाराष्ट्र बंद असताना बार्शी तालुका बंद ठेवला गेला नाही कारण इथं प्रस्थापित विरुद्ध गरजवंत मराठा अशीच बार्शीमध्ये के व्याख्या केली जाते तर उद्या बार्शी शहर बंद ठेवण्यात येईल का कारण गरजवंत मराठा विरुद्ध प्रस्थापित मराठा अशीच व्याख्या या बार्शी शहरामध्ये सुरू आहे कारण बार्शीतूनच मनोज मनोज दरांगी पाटील यांना काही प्रश्न विचारण्यात आलेले आहेत व आरक्षण प्रक्रवातीलाच आम्ही या ठिकाणी स्पष्ट करतोय उद्या दिनांक सव्वीस वार गुरुवार गरजवंत मराठ्यांच्या वतीनं या ठिकाणी बार्शी शहर वैराग शहर आणि पूर्ण तालुका कडे कोट बंद राहणार आहे गेल्या वेळेस अखंड महाराष्ट्र बंद असताना मी त्या दिवशी सांगितलं होतं मल्लीनाथ की इतके कसे झाले आम्ही मराठे स्वस्त अरे मराठ्यांच्या तलवारीवरती मराठ्यांचंच रक्त हे उद्याच्या बंद मध्ये अजिबात दिसणार नाही सगळ्या गरजवंत मराठ्यांनी एक उद्या कशी वर्षी बंद होत नाही आणि ना आमच्या भावना ह्या जोपर्यंत शासनाकडे तात्पर्यनं पाळत नाहीत तोपर्यंत आम्ही हे बार्शीच कुठल्याही पद्धतीचं दुकान कुठल्याही पद्धतीचं शासकीय ऑफिस कार्यालय आम्ही त्या ठिकाणी उघडू देणार नाही आतापर्यंत आम्ही खूप संयमानं घेतलंय या ठिकाणी घोडकीने आता सांगितलंय की आंतरवलीमध्ये मनोज दादांची काय परिस्थिती आहे इथं आनंदरावची काय परिस्थिती आहे आम्ही सुद्धा आंतरवलीला नेहमी जातोय मग अशी युवराज बापू काटेने सांगितलं की आपण उद्या किंवा परवा अजून अंतररोलीला समर्थन देण्यासाठी एक पाचशे ते सातशे गाड्यांचा तापा घेऊन जातोय आणि बापू आपण दादाला समर्थन देण्याची तर ही वेळ आहेच पण तो दळबद्री भिदरचोट हातीची त्या ठिकाणी दोन किलोमीटरच्या अंतरावरती बसलेला आहे आम्ही स्पष्टपणे भूमिका मांडलेली आहे की ओबीसी बांधवांच्या बरोबर आमच्या कोणतेही मतभेद नाहीत परंतु केवळ बोलता येतोय म्हणून जर मनोजादांच्या अंगावरती शिंदोड उडवण्याचा त्या दळभद्री नाटक करत असेल तर या ठिकाणचा गरजवंत मराठा हा सगळे मिळून त्या ठिकाणी हाकेला जा विचारतील आणि त्याचं आंदोलन उधळून लावण्याचा पवित्र या सगळं सगळ्या वार्षी तालुक्यातल्या गरजवंत मराठ्यांनी घेतले यानंतर उद्या वार्शी बंद तर आहेच काल परवा तुम्ही जाणण्यात बघितलंय साबळे नावाच्या सरपंचानी तहसीलदारची खुर्ची त्या ठिकाणी आणून पेटवलेली आहे इथून पुढच्या काळामध्ये आम्ही सगळे वर्षी शहरातले तालुक्यातले ग्रामीण भागातले गरजवंत मराठे पुन्हा पुन्हा हा शब्द वापरतोय प्रस्थापित मराठ्यांच्या विरोधातच आमची ही लढाई आहे गरजवंत मराठे या शहरातले जेवढे शासकीय कार्यालय असतील तेवढे आम्ही बंद ठेवू काही कारणानं त्यांनी बंद नाही ठेवले फोडून टाकण्याची सुद्धा धमक आमच्या मराठ्यांच्या मनगटामध्ये हे सुद्धा आता प्रशासनाला सांगितलं पाहिजे त्यांना कळलं पाहिजे तर आमच्या भावना मराठ्यांच्या त्या फडणवीस नावाच्या एका दळबद्री उपमुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचतील त्या अनाजी पंतापर्यंत पोहोचतील अशाच पद्धतीची एक निवेदन आम्हाला या ठिकाणी करायचंय आम्ही या निवेदनामध्ये पूर्ण माहिती लिहिलेली आहे आपल्या सगळ्या पत्रकारांना ही याच्यानंतर पोहोचेल परंतु आमच्या भावना अतिशय तीव्र आहेत उद्या कुठल्याही परिस्थितीमध्ये आमचा बंद यशस्वी शंभर टक्के बंद राहणार या शहरातल्या तमाम व्यापाऱ्यांना शैक्षणिक संस्थेला आमची हात जोडून विनंती राहणार आहे मराठा समाजाच्या वतीनं गरजवंत मराठ्यांच्या या ठिकाणी सहकार्य करावं जय जिजाऊ जय शिवराय दोन हजार बावीस पासून मराठा समाजासाठी आरक्षण साठी ज्यावेळेस आम्ही तालुक्यात सन्माननीय राजभाऊ राऊत सन्माननीय नगराध्यक्ष विश्वास बारबुले सन्माननीय राजेंद्र मिरगेने ज्यावेळेस आम्ही मराठा समाजासाठी आरक्षण भेटण्यासाठी गावगावाही एकत्र मराठा समाज आपण एकत्र करण्यासाठी आम्ही जमलो होतो परंतु काही कार्य मंडळी स्वतःच्या स्वार्थापुटी स्वतःच अस्तित्व टिकविण्यासाठी आज आरक्षणच्या गप्पा करत होते त्यासाठी आम्हाला वेगळी भूमिका घ्यावी लागली त्यानंतर आम्हाला आमच्या आनंद आनंद सर ज्यावेळेस आपण वेगळी भूमिका घेत नसताना आपण कुठलं राजकीय मध्ये आणायचं नाही आपल्या मराठा बांधवांना फक्त आरक्षण मिळण्यासाठीच आपण झटलं पाहिजे एवढंच त्यांचं नेतृत्व आहे आणि आज फक्त आपण गेले नऊ दिवस मनोज धरंजय पाटील यांच्या नेतृत्वाला आपण सर्वजण पाठिंबा पा देऊन आपण आनंद काशीद सरांना आपण पाठिंबा देण्याला आलेलो आणि तुम्हाला सांगतो की हे करत असताना सुद्धा स्वतःचं अस्तित्व टिकून ठेवण्यासाठी काही नेते मंडळी उपोषणला बसतात आरक्षणची बात करतात ही कुठल्याही गोष्टीची चुकीची वर आहे परंतु ही जर पहिल्यापासून जर आज तिथल्या नेते मंडळीने जर आरक्षणचा हा मुद्दा बार्शी शहरात आज उपस्थित केला असता तर त्यांना समजलं असत की गेल्या लोकसभेच्या वेळेस कसा बारशी श शहरांना मराठा समाजाला झटका दिला त्यावेळेस जाग आलेली आहे असो उशिरा पाहुणा सांगायचं सांगायचंय की आपण कुठल्याच गोष्टीला न भेटता मराठा समाजाच्या वतीनं आपण सर्वांनी एकत्र येऊन उद्या बारशी बनची हात आपण दिलेले आहे महाराष्ट्रात तर आहेच परंतु बार्शी तालुक्यापुरते आपण मर्यादित आपण बारशी सर्वांनी सहकार्य करावा